खरं तर सध्या तुम्ही प्रचाराला आला होता, मात्र प्रचार वेगळ्याच ठिकाणी जाताना दिसला, कारण ज्या पद्धतीनं राजन मालकाच्या मुलानं त्या ठिकाणी नाद करा पण अनगरकरांचा करू नका अशा पद्धतीनं उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज दिलं होतं. काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्र्यांचा पण दौरा झाला, त्यांनी सुद्धा त्याची दखल घेत फुगा हा फुटत असतो असं म्हणले, दहशत फार काळ चालत नाही. मात्र तुम्ही त्यांच्या जे वक्तव्य होतं त्याचं समर्थन केलेलं आहे, कशा पद्धतीनं पाहता या सर्व गोष्टीकडे?
अरे बाबा, निवडणुकीमध्ये ज्यावेळी विजय मिळतो त्यावेळी स्पर्धी जिंक जिंकलेला योद्धा हा आनंदानं गरजत असतो की बाबा नाद करा पण आमचा करू नका. पण हे म्हणायला काय कुणाचं प परमिशन काढायला लागतं या. त्यामुळं मला वाटतं की तो आनंद उत्सव असतो, ते साजरा सगळेच करतात. बरं, राग कुणाला आला, मला काय राग येत नाही. तो राग का यावा? कारण विजयाच्या धुंदीमध्ये सगळेच नाचत असतात. गेली अनेक वर्ष विस्थापित प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढत होते आणि प्रस्थापित नुसते गुलाल उधळत होते आणि विस्थापित बांधावरनं बघत होते. आता पहिल्यांदा प्रस्थापितांना इकडं तिकडच्या वाईट धक्का बसला तर कशाला वाईट वाटून घ्यावं? आम्ही बी सोसलंय तसं सोसायचं.
भाऊ, पण अजित Ajit Pawar अजित होतं कुठंतरी.
चॅलेंज यातून चॅलेंज दिला असं वाटतं.
नाही, मला फक्त टी व्हीवर मी बघितलं, मला अनगरकरांचा नाद करायचा नाही एवढंच मला ते दिसलं. ती पुढं बातमी कशी गेली मला काही माहीत नव्हतं.
नाही, सुरुवातच अशी होती, Ajit Pawar नाद करा पण अनगरकरांचा करू नका.
नाही, ते आता ते तुम्ही बोलताय, मला ते ऐकूच आलं नव्हतं त्यावेळेचं. त्याच्या पुढचं मला ऐकू आलं तेवढं मी सांगितलं.
भाऊ, तुम्ही आता आता सांगताना म्हणाल की म्यानामध्ये खून खून लाग रक्त लागलेलं तलवार, नेमकं काय तो प्रकार नेमका?
आ
आता आपण बोलताना सांगितलं की म्या- खून लाग तलवार लाग
अरे मी असं सांगितलं की ही लढाई विस्थापितांची आहे.
हा
भाऊ इकडं.
राजन मालक, तुम्ही विस्थापितांची लढाई लढायला बरोबर आला.
समोर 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 भाऊ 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 समोर.
हा.
खऱ्या अर्थानं आम्हानी प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्हा लढण्यासाठी आमचा जन्म झाला. तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून आला, आम्हाला आनंद वाटला. विस्थापितांची गुढी खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये, देशामध्ये सन्मानाची उभा राहिली पाहिजे, ही माझी त्यामागची भूमिका होती.
भाऊ, खरं तर राजन पाटलांनी देखील माफी मागितली होती ह्याविषयी.
वा
काय आहे की कुणी माफी मागितली ते तुम्ही सांगता, हे आता मला कळालं. काय आ आम्ही आम्ही म्हटलं बाबा की वाड्याच्या विरोधात कोणतरी बोललं की आम्हाला बरं वाटतं, कारण आम्ही गावगाड्यातले आहेत, त्यामुळे आमचा संघर्ष वाडा विरुद्ध गावगाडा आहे.
तुम्ही सुद्धा म्हणालात. हम्म.
भाऊ, तलवार जी म्यानात खुपसली त्याला रक्त कुणाच लागलं होतं?
आ?
रक्त कुणाच लागलं होतं ज्यात?
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.